वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील रहिवासी असलेल्या गार्गी राजेश राऊत हिने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत राष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये भारतातून दुसरा क्रमांक पटकवत रजत पदक मिळवून सर्वत्र नावलौकिक केले आहे. तिसऱ्या सब ज्युनियर मुलींच्या बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धा एकोणीस ते पंचवीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश येथे पार पडली. यामध्ये देशातील बत्तीस राज्यातील बॉक्सर सहभागी झाले होते. इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रातील मुले मुले सुद्धा या देश पातळीवरील स्पर्धेत सहभागी झाले होते. यात गार्गीने आपल्या उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत फायनलमध्ये प्रवेश केला. फायनलमध्ये तिचा सामना चंदीगडच्या इशिकासोबत झाला. या लढतीत रजत पदक प्राप्त करत गार्गीने पंचावन्न ते अठ्ठावन्न या गटात देशातून दुसरा क्रमांक पटकाविला. बॉक्सिंग खेळात नावलौकिक मिळवणारी वाशिम जिल्ह्यातील गार्गी ही पहिली बॉक्सिंग चॅम्पियन ठरली असून खासदार भावना गवळी हिने तिच्या घरी सदिच्छा भेट देत तिचे कौतुक केले आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.
नमस्कार, आज आपल्यासोबत आहे भावनाताई गवळी. आज ह्या बॉक्सिंग चॅम्पियन जिने नॅशनल लेवलला सिल्वर मेडल मिळवलेले आहे, तिला आपण आणि तिचा सत्कार करण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण दोन गोष्टी करणार आहोत. ताई, आज तुम्ही इथं आलेले आहात आणि गार्गीचं तुम्ही स्वागत केलेलं आहे आणि ती सिल्वर मेडल नॅशनल लेवलला मिळवलेलं आहे आणि तुम्ही क्रीडाप्रेमी आहात, तुम्ही सुद्धा ब्लॅक बेल्ट आहात, तर याबद्दल तुम्ही गार्गीचं कसं अभिनंदन कराल आणि भविष्यासाठी तिच्यासाठी काय कराल?
तिचं खूप खूप अभिनंदन करते मी की तिने इतक्या हार्ड मेहनत घेऊन, इतकी प्रॅक्टिस करून आपलं जिल्ह्याचं नाव, देशाचं नाव हे उज्ज्वल केलेलं आहे. आणि अशा मुलींचा आम्हाला गर्व आहे की ज्या मुली आता स्वतःला सिद्ध करतायत. वडिलांचं आणि आईचं जे काही पाठबळ आहे, आशीर्वाद आहे, तो फार महत्त्वाचा असतो. आजींचा आशीर्वाद आहे, आजोबांचा आशीर्वाद आहे आणि या आशीर्वादाने बळ मिळतं. आणि तिला मी आशीर्वाद द्यायलाच आले की मी पण लढते आहे, तू पण लढ. कसं आहे, माझी लढाई जरी वेगळी असली तरी ही लढाईच आहे, कारण जिथे जिंकायचं असतं तिथे फाईट असते. आणि तिने जी ही फाईट दिली ती अगदी बारा वर्षाची ज्युनियर गटामधली ती आहे आणि तिने हे प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे, सिल्वर मेडल मिळवलेलं आहे. आणि मी तिला हाच संदेश देईल की मेहनतीने जग जिंकता येते, मेहनतीने यश यश प्राप्त करता येते. आणि माझ्या खूप शुभेच्छा, आशीर्वाद आहे. भविष्यामध्ये जी मदत तिला माझी लागेल या भागाची खासदार म्हणून ती निश्चित मी तिला देईल. माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. मला हे ऐकून फार आनंद झाला की मी पण मी पण लढवाई आहे आणि ती पण लढून राहिलेली. तर लढाई लढाई करणारे ती बॉक्सिंग, मी तिला आताच असं गमतीने म्हटलं की बॉक्सिंगमध्ये मी पहिल्या नंबरवरती आहे, तू दुसऱ्या नंबरवरती आहे. पहिल्या नंबरवरती कसं यायचं ते तुला मी सांगेन, जेणेकरून तिला या देशाचं नाव अजून उज्ज्वल करता येईल.
ताई, या मुलीने वेळोवेळी भरपूर संघर्ष केलेला आहे आणि यावेळेस तुम्हाला सुद्धा संघर्ष करायचं काम पडत पडत आहे, तुम्ही यावर काय बोला?
नाही, महिलेच्या आयुष्यामध्ये संघर्षच असतो आणि दुसरं म्हणजे संघर्षाशिवाय कोणालाच काही मिळत नाही. आणि म्हणून मी सदोदित संघर्ष करत आली, म्हणून माझा पिंड हा संघर्षाचा बनून गेलेला आहे. आणि म्हणून मी संघर्ष करत असताना तुमच्या सगळ्या या भावांचे जे काही पाठबळ आहे ते पाठबळ माझ्यासोबत असल्यामुळे त्यामध्ये मला यश मिळालेलं आहे. आणि शेवटी आयुष्यामध्ये प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो.